बाई पटकन आवरून घेते, एक तर इंटरव्ह्यूला जायचंय मला. चारा बिरा आणून ठेवलाय, आता इथं सगळं बघते काम काय काय. हे कुठे गेलेत काय माहिती. ओ ऐकताय का?
हा.
या इकडं.
थांबा आलो.
या पटकन. ऐका ना, मी चारा आणून ठेवलाय, गुरांना चारा देऊन टाका, मला जायचंय इंटरव्ह्यूला.
कुठे जायचंय तुला?
मी कामाला लागायचंय मला.
कामाला बिमाला नाही जायचं.
का बरं नाही जायचं?
असंच नाही जायचं.
स्वतः काम धंदे करीत नाही, मला पण करू देत नाही.
हा नाही जायचं, तुला सांगितलेलं कळतं.
का नाही जायचं पण?
असंच नाही जायचं.
नाही मला जायचंय. हे चारा द्या तुम्ही.
नाही देतो पण तू जायचं नाही, घरात नाही बाहेर पावलं टाकायचं.
का नाही जायचं मी कामाला?
असंच नाही जायचं.
असंच नाही, तुमच्या भरोश्यावर बसून तर आता पण तो उपाशी राहायची वेळ आली मला.
मी
लोकांचे कर्ज भरून भरून पार घरात लोक येतील आता.
मी बोलतोय ना बचत गट.
कुठून भरताय तुम्ही?
मग किती बोलतोय?
किती भरले सांगा बरं.
2-3 भरलं की.
हा मग म्हणून लोक दारात येऊन बसतायत.
नाही बसत, तू जायचं नाही फक्त बाहेर एवढं.
नाही मी जाणार आहे, मला सांगू नका बाकीचं काही.
का
काय म्हणजे आता लोक
घरी अक्कल तुला पुरवून तू चालली होय बाहेर?
काय पुरवलं मला अख्खं?
किती पुरवतो अक्का आणतोय की घालत लागन ती
काय पुरवलं? काय आहे का तेल मीठ घरामध्ये? अख्खा आणतोय म्हणे.
आणतो 2-3 दिवसांनी. थांब की वाईस, कसं चाललंय माहिती ना?
कसं चाललंय? 2-3 दिवस उपाशी राहू का मी?
आज जमिनीचं कांदाचा पैसा आला नाही आपला अजून, यायचंय.
हा मग तुमच्या नादी लागून तर आतापर्यंत असं झालं, पार माझं भविष्य वाटोळं होईल तुमच्या सोबत राहून.
काय
मला काम राहायचं नाही संबंध काही, पण मला कामाला जाऊ द्या.
आता कांदा यावला आहे की
त्या कांद्याला आहे का भाऊ? 5 रुपये किलो आहे फक्त.
बा, म्हणजे वजन वाढलंय मार्केटमध्ये त्याच,
काय वजन वाढलंय त्याचं? काय वजन बिजन नाही वाढलंय.
कुठं जायची गरज नाही. गोले डोलं तर आपली तीच सांभाळायची.
हेच नाही करीत बसणार मी. मला जाऊ दे, माझ्या आईवडिलांकडून पैसे घेते दिले का तुम्ही? हा ह्या नातेवाईकडून घे, त्यांच्याकडून घे, यांच्याकडून घे. आता उद्या दरवाजात येऊन बसतील लोक, कुठून देणार आहे तुम्ही?
बसले तर चालते, तू जायचं नाही फक्त बाहेर.
हा बसले, हा मग भिकाराने बसू द्या मग येऊन.
असू दे, नाही काय कुठं जायची गरज नाही.
मला जायचंय म्हटले ना, मला जायचंय.
नाही म्हणलंय ना. का चालली?
का चालले आता? लोकांचे पैसे द्यायला नको का?
मी देतो, मी कुठून बी देतो, फक्त तू जायचं नाही.
मारतील लोक येऊन तुम्हाला आता. कुठून देणार आहे तुम्ही? कुठून देणार आहे?
काही करेन मी, काही करेन तुझ्यासाठी.
कुठून देणार आहे पैसे सांगा बरं. काय करणार आहे मग? जा करा, जा जा मग तुम्ही कामाला.
मी जातो, तू जाऊ नको. मी आणतो अक्क तुला काय आणायचं ते.
तुमच्या जर नादी लागले ना उपाशी राहायची वेळ येईन मला. आणि काय फायदा आहे माझा एवढा शिकून?
काय ना आधी शिकवली मग तुला घरात बसाय येत नाही होय? हा
मग तुम्ही आणलं असतं घरामध्ये, मग मी कशाला गेले असते कामाला? लोक पार घरात येऊन बसतायत आता.
नाही जायची गरज, असू दे.
मला नका सांगू, चालले मी.
कुठं कुठं चाल?
कुठं म्हणजे
नाही जायचं.
तुम्ही करत नाही, मला पण कामधंदे करू देत नाही.
काम धंदा तू जायचंच नाही कुठं जॉबला, घरीच बसायचं.
मला काय माहित नाही, मी जाणार आहे.
तुझ्यासाठी इतकं करून ठेवलंय ते कोणासाठी केलं?
काय करून ठेवले तू माझ्यासाठी?
हा
काय करून ठेवलंय सांगा बरं?
काय काय केलंय आणि गालात पुलावतोय ते अक्कच आणतोय घरात, तेल मीठ पासून अक्क आहे.
अहो तुम्ही जर घरात पुरवलं असतं ना तर आता मला कामाला जायची वेळ आली नसती, कळलं का?
मग नको जाऊ म्हणलंय ना तुला.
मी जाणार आहे. मग एवढं शिकलेलं माझा काय फायदा नाही.
नाही फायदा नाही ना, मग घरी बसायचं. शिकले ना कुठं कुठं जायचं?
मला बाकीचं माहित नाही, मला जायचंय. ओ ओढू नका बरं तुम्ही, असं हात लावू नका, तोंडाने बोला बरं का.
तसं जायचं नाही सांगितलंय तुला, नाही जायचं कुठं.
काय नाही जात. तुम्ही जर मला कामाला जाऊन दिलं नाही ना तर मी जाते मग आई वडिलांकडे निघून.
काय मी बघतो कशी जाते तू तिकडं.
आणि तसे पण माझ्या बापाची कशी जाते म्हणजे तुमची का बळजबरी का इथं?
मग बलजबलीच आहे माझे. नाही जायचं कुठं, सासरवालेला कुठंच नाही जायचं.
मी जाणार आहे.
नाही जायचं
हे चारा आणलेलं आहे मी, टाका गायला चालले मी.
सासरवालेला, नाही जायचं म्हणलंय ना तुला, असंच नाही जायचं.
का नाही जायचं पण? तुम्ही कामाला जाऊ देत नाही, घरामध्ये उपाशी ठेवले, काय म्हणून राहू तुमच्या सोबत मग मी? हा,
कधी उपाशी ठेवलं तुला?
माझ्या आईवडिलांनी एवढे पैसे कर्ज काढून मला शिकवलेलं आहे.
कर्ज काढलंय ना, आणि मी तुझ्यासाठी काय नाही केलं?
काय केलंय पण सांगा ना, काय केलंय?
किती काय केलंय तरी म्हणते काय केलंय.
काहीच नाही केलंय.
तुला सांगितलेलं कळतं का?
काय जाणार आहे मी.
नाही जायचं कुठं, नाही जायचं म्हणलंय.
आणि अशा हातबीत लावू नका बरं मला तुम्ही.
का कुठं जाते मी बी बघतो तू.
जाणार आहे मी, मी पण बघते काय करता तुम्ही मग.
मी जाऊनच देत नसतो ना, बघतो मग.
आणि मी गेले तर बघा मग, जाय मला जायचंय.
नाही जायचं,
तुम्ही हात लावू नका बरं का, सांगते तुम्हाला आधीच मी.
हात लावू नको म्हणजे कामेला घालीन.
सोडा बरं, घाला बरं.
जाऊ दे, जीव आहे म्हणून नाही घालत.
हा जीव आहे म्हणून तो उपाशी ठेवतोय मला घरामध्ये.
कधी ठेवलं उपाशीला का लागल ती देतोय घालत.
लागल ते देतोय. लाज वाटते का बोलायला? आणतोय आणतोय म्हणून त्याला किंमत आहे का हो? काही लोक पार घरात येऊन बसायला लागले. काय स्वाभिमान आहे का तुमच्यात? हा, जनाची नाही पण मनाची तर ठेवा, लाज वाटू दे थोडी.
तू तर गेली मग बघ दुसरी बायको करून आणून घालत मग.
हा आणता ना, बघते ना कशी आणता. आणून दाखवा तुम्ही दुसरी बायको, सांगते मग तुम्हाला कशी जाती म्हणजे.
आणि तू बी कशी जाते मी बघतो की. मग जायचंच नाही घराच्या बाहेर, बाकीचं नाही काय नाही, नाही जायचं बाहेर.
मला जायचंय, मला बाकीचं माहिती नाही काही. अक्कल आहे का तुम्हाला काही?
माझ्या अक्कल घालते एका चापटीत खाली पालीन. चल तू माझ्या ऐकल तुला दाखवतो, चल ऐकल चल चल कानक्याने.
तुमच्या बापाचं खाल्लंय काय मी?
बापाचं खाल्लंय का उलट बोलती होय मला. आई हे आई बघ, हिला लय जॉबला जायचंय, ही बापाचं नाव घेते माझ्या, काय माहित
अरे काय झालं? हा काय झालं? कमून काय खाऊ पिऊ घालून दमले काय? काय भानगड आहे ग?
अहो मी कामाला जायचं म्हणते, हे मला म्हणताय नको जाऊ म्हणून.
हा मग खरं आहे त्याच. कुठं जायचं का त्याला सोडून कामाला तुला? ते नाही का इथं घरी?
अहो आता मग लोक दारात येऊन बसते पैशासाठी, मग कुठून आणणार तुमचा मुलगा?
माझा कमीपणा होईना असं बोललं. कुठं लावायची हिला?
हा
अजिबात नाही जायचं. तेव्हा जर म्हणला तर कामाला बाहेर जायचं नाही तर घर सोडायचं नाही अजिबात. तो घराच्या उपाशी म्हणलं तर राहायचं पण जायचं नाही कामाला.
हा
असं कसं बोलताय आत्या तुम्ही?
मग
मी जाणार आहे कामाला, बाकीचं माहित नाही मला काही.
अजिबात नाही जमणार.
बघ आई,
परस्पर या कामाला तो जायचं नाही त्याला विचारलं पुसलं शिव.
नवरा आहे नाही हो, त्याला विचारायचं हलायचं नाही, बापावर धावायचं नाही.
हो.
तुझ्या बापाने असं शिकवलं काय बापावर धावायला?
वाला नाही लावलं तिच्या बापान तिला.
हा, तुम्हाला चांगलं वळण लावलंय तुमच्या पप्पा.
ग बस, माझ्या आई बाप देव आहेत माझ्यासाठी.
मग माझ्या काय रस्त्यावर पडलेले आहेत काय मग?
पडले असते ना, आम्हाला नको सांगू तसलं.
ओ जरा नीट बोला.
डोक्यात जाऊ नको, फटक्यात जाशील.
काय डोक्यात जाऊ नको?
राग येतो सांग आई.
मला जॉबला जायचंय, बाकी मला माहित नाही. आणि आताचा वेळ बदललाय आत्या, सगळं पोरी बाया सगळंच कामावर जातात आता.
अगं पण ती संगत जात्या, जोडीन जात्यात, त्याला सोडून तो कामाला जायचं नाही अजिबात, आगापणा करायचा नाही.
तसं काय नसतं आता एवढं.
हा
माझ्या आई वडिलांनी मला मोकर शिकवलं का एवढं मग घरात बसायला?
मग मालका सोडून जायचं काय कामाला?
मग मालकाने काम केलं पाहिजे ना घरात.
मग तो काम नाही करत मग काय बसून राहतो काय?
हा, ही ही शेत वीक, ते जागा वीक, पार तेच करतोय, सगळं वाटोळं करून टाकलंय.
ए माझं ऐकतोय, तुझं ऐकतोय वय.
अगं त्याच्या आई बापान लय कमवून ठेवले त्याला, झोपून खाल्लं तर त्याला चालायचं नाही.
हा, राजा माणूस आहे सूरज चव्हाण, वाजनात लहान आहे.
हेच विचार आहेत तुमचे. रस्त्यावर आणून सोडीन तुमचा मुलगा तुम्हाला, मग समजन तुम्हाला पण.
आम्हाला सरत नसतं, आम्ही भेट नसतो.
हा, सरत नसतं आम्हाला, बेत नसत.
हा, भीत नसतं म्हणून तर ही बारी आली आहे घरात पार लोक.
हा तो जायचं नाही पण माझं ऐकायचं.
मला जायचं आता, बाकीचं मला माहित नाही काय.
आवाज चढवून बोलली ना मग बघ, आईला बोलत जाऊ नको, मला राग येतो.
काय नाही तर काय, नाही तर काय करणार आहे?
हा, काय करणार सांग तिला.
तू जरा तोंड सांभाळून बोल आणि बा प्रयत्न करायचं नाही बाहेर जायचं, घरात काम असेल ते सगळं घरातलं काम आवरायचं.
मग घरातलं काम करून चालले ना आत्या मी. येऊ तुम्ही पण काय त्यांची बाजू घेऊन बोलताय?
पण मला नाही ना पटत बाहेर तुला कामाला लावायची, अपमानाची बाजू होती ना.
हा ते तुम्हाला अपमान बरं कळतंय, पण लोक घरात येऊन बसतात ते नाही समजत तुम्हाला. विचार बदला तुमचे थोडे.
अगं पण तू विचार कर ना, तुला काय कमी पडून दिलंय का? लिओ काय लागन ती आणून देईन, तो विचार करायचा नाही, बाहेर जायचं नाही.
तुमच्या लेकाने जर आणलं असतं ना आत्या, मला ही वेळ आली नसती आज.
तुला काय कमी पडे?
पार रस्त्यावर आणून सोडलंय.
अशी कशी बोलते ग?
तुमच्या सोबत ना डोकं लावून काहीच फायदा नाहीये. चालले मी,
अगो बाय, अरे बघ, अरे पूजा बायको चालली तिला बघ, पूज द्यावा रे तिला.
बघतो तिच्या, बघतो, आलोच माघारी.
हा ये घेऊन.
चालले मी.
कुठं चालली तू?
कुठं चालली म्हणजे सोडा बरं मला तुम्ही.
नाही जायचं कुठे.
नाही जायचं म्हणजे मला काय राहू तुमच्या सोबत राहून काय? काम धंदे नाही, काही नाही, फुकट बसून घरात काय पुरवलंय हो तुम्ही?
काय आहे मध्ये कामधंदा नाही, अख्खा पुरावतोय ते लिहिले सारखं बोलते मला.
बोलायला लावू नका बरं का जास्त मला.
काय बोलाय नको लाव.
मला काय माहिती नाही, मग चालले मी.
नाही जायचं तू, सांगतोय तुला अजून.
सोडा म्हणले, कळतंय का तुम्हाला?
तुला बिला नवरा आहे तुझा, हात बीत नाही लावायचं, उलट नाही बोलायचं.
नवरा आहे तर मग
काय
नाही तर काय करणार तुम्हाला?
दाखवतो की तुला काय करणार.
दाखवा बरं काय करणार आहे.
आता जाऊ दे म्हणतोय, परत दाखवतो.
जाऊ दे म्हणतोय,
तू जायचंच नाही का?
मला राहायचंच नाही, मला माहित.
नाही लायचं हं?
ओ
बघ कुठे नाही, मला आई बी पाहिजे न तू बी पाहिजे.
तुम्हाला आई पाहिजे ना, तुमच्या आई सोबत राहा तुम्ही. ओ सोडा बरं तुम्ही, मला जाऊ द्या.
सोला बिला नाही, तसलं काय नाही, कुठं नाही जायचं तू, सांगतोय तुला.
अहो सोडा म्हणते ना तुम्हाला,
पूजा थांब, पूजा थांब, पूजा थांब, थांब की.
मी नाही थांबत.
ए पिल्लू, जानू, बाबू, असं कुठे चालली तू? रागवायचं नसतं. हा?
ओ, रस्त्याने तमाशा नका घालू बरं, लोक बघतायत काय म्हणतील ते.
कशी नाही येत ना मी बघतो, तुला उचलूनच नेतो बघ.
हा नेता उचलून मला. तुमच्या सोबत लग्न करून तर पार माझा वाटोळच झाला बाई, मी काय करू आता?
कशाचं वाटूल झालं तुझं? हा? लग्न करून आणली चांगली.
कशाचं वाटोळ झालंय का? रस्त्यावर बसून रडताय ना, मग मी काय वाटोळ करणार आहे अजून? तुम्ही जा बरं, मला नाही यायचं तुमच्या घरी.
तुला यायला लागन. तसलं नको सांगू.
मी नाही येणार म्हटले ना मी.
नाही,
तुम्ही जा बरं, रस्त्याने तमाशा घालू नका बरं का, मी जोर जोरात रडल, मी सांगते तुम्हाला, जा इथून.
मी नाही जाऊ शकत. रड लल्ले, चल चालून.
तुमच्या सोबत लग्न करून पार वाटोळ झालं बाई माझं.
तुमच्या सोबत लग्न करून वाटलं
आ! आ! माझ्या आईला काय सुचलं काय माहिती, आई वडिलांनी तुमच्या सोबत लग्न करून दिलं माझं पार.
माझं बी काय सुटलं.
एवढी शिकेल सवरेल मी, कशा अनपड माणसासोबत लग्न करून दिलं माझ्या आई वडिलांनी. माझ्या नादी लागू नका बरं का तुम्ही, ना तुम्हाला सांगते मी. पार रस्त्याने मला येड्यात काढत आणलं, आता इथं पण सोडत नाही, पार लोक बघायला लागले.
बघू दे, बरं वाटत लोकांनी बघितलेलं नवरा बायकोची भांड.
हे असं नवरा का?
असं नवरा का मग कसा?
तुम्ही गबाचं बरं का, नाही तर बघा बरं का, माझी इतकी वाईट नाही मग मी तो दगड घेऊन डोक्यात मारली मी तुमच्या.
मग माझ्या बी इतकं वाईट कोण नाही.
काय वाईट नाही?
गबस शांत.
हा, मला कामाला जाऊ दे ना, घरात राहू दे ना, पार मला तुमच्या आईने मला पार येड्यात काढून ठेवलंय.
तुला न्यायला आलोय ना, यायला कोणीच काढलं नाही. चांगली वागली ना, कशाला यायला काय?
आई एकपट, हा नवरा दुप्पट. गबाचं नाव तुम्ही.
गबस नाव होत मी.
मी तुमचं नावच सांगणार माझ्या आई वडिलांना, बघा तुम्ही आता.
सांग ना,
दाजी, काय चाललंय?
कुठं काय चाललंय? या, तुमचीच वाट बघत होतो.
काय होतंय?
तू का रडते रे?
बघा तुमची बहीण कशी लढते मोकालेच. काय झालंय काय माहिती हिला?
काय झालं ताई?
यांनाच विचारा काय झालंय तुम्ही.
काय झालंय काय माहिती हिला?
काय भाऊ
कमन रडते मग ती?
काय माहित
आणि तुमचं इथं काय चाललंय रस्त्यावर?
काय झालंय? म्हणजे तुमचीच बहीण इथं आली, मग तिच्या
आता
तू कशाला
माग मला यायला लागले.
ते उगाच आले असते का? काहीतरी काहीतरी कारण असेल ना त्याला.
उजक आले म्हणजे काय काय आलं नाही इथलं की तुमच्या.
आणि रस्त्यावर तमाशा करतात का असा? काय असं तुमच्या घरी बघायचं ना काय? उगा आम्ही आलो म्हणून आम्हाला काय आलंय?
ओ मेमन साहेब, तुमच्या बहिणीला इचलायचं, लय बोलायचं नाही मला.
माझ्या भावाला जरा नीट बोलायचं बरं का तुम्ही.
हा, बोलतोय.
हा
काय नीट अशी बोलायची पद्धत आहे का तुम्ही? म्हणजे आलेल्या पाहुण्यासोबत कसं वागता तुम्ही?
वहिनी ग बसा,
ओ
बाई
आवाज चढवून बोलत जाऊ नका.
वहिनी मला घरी पण हे असंच करतं म्हणून मी घर सोडून निघाले होते. मला कामाला जाऊ देत नाही आणि यांची आई तर माझ्या उरावर बसली पार, माहिती का? म्हणून
माझ्या आईचं काय कळलं नको इथं.
हो, जास्त बोलू नका, काय त्रास असेल चला आमच्यावर.
जास्त बोलू नका म्हणजे.
लय
तुम्ही पण येडे आहेत का? घर सोडून जाण्याऐवजी आम्हाला फोन करायचा ना, आम्ही आलो असतो ना.
आले असते तुम्ही परत हे मला म्हणले असते ना तुझ्या घरच्यांना बोलून घेतलं म्हणून, म्हणून मी निघाले होते.
एक काम करा, तुम्ही घरी चला, काय असेल ते म्हातारी बस जाऊ आपण, असेल ती क्लिअर करू.
कशाला चला
तुम्ही चल.
हा ते चला.
हे काय इथे सारखी मग मला का पलावते मोकार?
काय नाही, आम्हाला तुमच्या हे बघा,
नाही बघू ना काय व्हायचं ते, आज होऊनच जाईल
हा,
हा
एकदाच.
हा
आम्हाला तुमच्या संग बोलायचं नाही, आम्हाला तुमच्या आई संग बोलायचं.
माझ्या आई बरं बोलायचंय ना,
चला ताई.
चला तुम्ही चला घरी.
चला दाखवतो तुम्हाला.
ओ तुम्ही, आम्ही जातो पाय पाय.
चलावताय तुम्ही.
तुमने अगर प्यार से मुझको नहीं देखा, मग छोल के सेल में चला जाऊं, मग छोल के सेल में चला.
जाओ तिकडं.
काय यार?
अय आत्या, अरे काय चाललंय हे?
कुठं काय चाललंय?
काय चाललंय?
हा,
रस्त्याला तमाशा का कोणता चाललाय तो?
मग आता ती नवीन थळीची थळच निघाली तशीच वरात.
काय म्हणजे सगळं आमचंच चुकत आहे का? तुमचं काय चुकत नाही का?
मग तो कशी मुंडका वाकड करीती, समोर तरी करावं का वाकड थोबाड.
ओ मेवन साहेब, तिला कोण कामाला जायला लावत का? जॉबला जाते ती.
अहो पण जॉबला जाते म्हणजे आता ते शिकलेले आहे, जाऊ दे ना, गेले तर काय बिघडतंय?
ए शिकलेले असो नाही होकलेले असो, आमच्या उमऱ्याच्या आत राहायचं.
नाही जायचं. ह
आम्ही करून आणली ना, जसं नवरा काम सांगत तसं ऐकायचं.
ह
मग तुमच्या पोर नाही नाही वहिनी, जर यांच्या पोराने काम केलं असतं मी कशाला गेले असते मग कामाला?
नवरा काम बरोबर आहे ना, तुमच्या पोराचं पण चुकतंय.
पण त्यांच्या आई बापांनी लय कमवून ठेवले, कष्ट करून ठेवलेले, त्यांना सरायचं नाही एवढे, काही
ह
नाही
गरज नाही कामाला जायचे.
उधळायला कमवून ठेवले का मग तुम्ही? अरे देवा, तुम्हाला पटतं का बघा बरं हे?
नाही
मग माझं पोरग आहे, पटतं का माझी?
नाही, तुम्ही शेजच लावा डायरेक्ट, काय हे ठेवूच नका माग.
ते आमचा प्रश्न आला, आम्हाला संपायची का ठीक उरवायची ती.
नाही, आमच्या आम्ही घेऊन जातो, तुम्हाला कुठं शेज लावायचं आणि तिथं लावा मग.
पण आमच्या इष्टिकी पाणीचं तुम्हाला मालक व्हायची काय गरज आहे? आमच्या मनावर आलं पाहिली, उधाळून द्यायची का ठेवायची ती?
अहो पण बायको म्हणजे
अरे ती काय म्हणते तेवढं तर ऐकायला तुम्हाला काय जड जातंय होय तवा?
हा
अहो वहिनी, लोक पार पैसे मागायला दारात येतात, यांनी कोणा कोणाचे कर्ज घेतले काय माहिती.
ए बस गप.
हा काय का बस,
कर्ज बिर्ज घेतलं नाही काय?
हा कशाचं कुणाचं कर्ज आहे का?
ह
तुम्ही जास्त बोलू नका बरं का आत्या.
रुपया नाही लोकांचा, ताकद नाही दारात उभा राहायची.
काय लोक हा रुपया नाही लोकांचा.
हा तुझ्याकडे येतात काय भामटे
आता येतील वहिनी कामाला. काय
ए
मुडे, तुझ्याकडे येतात काय मागायला?
हो, असं बोलू नका आत्या मला.
एवढं
मग
हा
बोलायची गरज नाही
मग ती म्हणती लोक दारात येतात, सावकार लोक आमच्या दारात यायला उपकार करायला इथं बसायला ती मोकळी नका. आम्ही नाही लोकांचा रुपया घेतला कशी येते?
तुम्हाला, नाही माहिती पण त्यांनी करून ठेवला सांग कुठं ना काही.
अजिबात नाही, ते आमच्या मोर नाही.
आईला माहिती आहे अक्क.
काय का माहिती?
तुम्ही काय बोलता?
नाही नाही, त्यांना त्यांच्या मुलाचंच खरं वाटतं.
वाटतच मग आमचाच आहे, माझा मुलगा आहे मला वाट खरं नाही लागत कोणाला लागन कर.
नाही, एक काम करा, तुमचं तुम्हालाच राहू द्या, आम्ही काय बोलतच नाही.
हा काय घरी नेऊन कणगीत घालतान का बाजून खातान तेव्हा आमची न्यायची घरी, नेली तर नेली.
आम नाही, आमचं आम्ही काय नाही आम
आम्ही काही करू, तुम्ही जास्त बोलायची गरजच नाही.
ए ने ने चल.
हा एक घर सुन तर 10 घर पुन्हा जाण्या जा.
ह
मी आता
हा चला.
नवीन बायको आणू आम्ही, चांगलं नग्न
चालले होते ना, कशाला आले मग कुत्र्या सारखे माझ्या माग? मग
ए काय म्हणती?
करून देते ना आई बाप माझं मोठ.
काय म्हणती का?
नवरा आहे तो, आहे का
ह
हा नवरा आहे, मग पूजा करू का त्या नवऱ्याची का
माहिती?
तो
बिना कामाचा
अगं
आई बाप.
तो?
तूच पूजा आहे, तुझीच पूजा करावं लागल, देवाऱ्या बसावं लागल.
एवढ आता याला लय बोलायची गरज नाही.
ही बाय नाही कडे आपल्याला ऐकण्यासारखी, तुम्ही चला.
जर
ए जावा चला,
जर
म्हणून तर चालले होते. ओ, माझ्या वहिनी नीट बोलायचं बरं का,
नीट बोलायचं नीट चल
जर जर टिकून,
नीट बोलायचं. काय काय नीट चल.
जाता बस.
त्या तुझ्या वहिनीने मीठ खायचं नीट निघायचं.
ह
हा हा
मी काय म्हणतोय, जर
हा
एवढंच आहे तुम्हाला फक्त माझ्या घरच्यांना बोलता.
थांब ना जरा, आता टिकून ठेवलं तर टिकतं, ते कसं टिकवायचं नाही तुम्हाला कधीच कळणार नाही शेवटपर्यंत.
पण आमचं यावं, आम्ही हो का संसार परपंच केला ना तर सुईहून बारीक आहे, नाही तर मुसळावून मोठा आहे.
आमचा प्रश्न आला, तुम्ही काय सांगणार आहे त्याच?
नाही, आता एक काम करा, तुमचं तुमच्याकडेच राहू द्या, आमचं काहीच म्हणणं नाही.
हा.
हिला आम्ही घेऊन जातो, आमचं आम्ही काय करायचं ते बघतो.
बर बर, मी तर सांगते ना.
हा.
काय तुम्ही कणगीत घालून ठेवता आणि का बाजून शिजून खाता? चुलीचं लाकूड चुलीला जाळावं लागतं.
नाही.
लय घरी नेऊन काय करणार तुम्ही? न्या जा.
हा.
बघा ना वहिनी कशी बोलते ते अजून पण.
हा.
तुम्ही नका टेन्शन घेऊ.
माझं वाटुळं झालं वहिनी यांच्यासोबत लग्न करून.
काय वाटत झालं ग?
हा, आणि तू बी म्हणते मी जाईन तर जा.
हो चला, कुठं नादी लागत.
जाणारच आहे मग मी, कोण थांबते तुमच्याकडं?
जा.
सांभाळा तुम्ही त्याला.
हा, बोले बोले गेले वाटण जिजरड, तुझी काय वाट. फुटा फुटा पायड्यात उभा करू आम्ही. हिच्या वाचून राहीन का मुडी वाचून? आणि म्हणून एवढी बोलत आली भावाला घेऊन येता हात पाय आपटीत. काय तिथं करून खाचीन भाऊ? काय दळून खाईन का बहिणीला तिथं नेऊन? चुलीचं लाकूड चुलीला जाळावं लागतं. म्हणत्यात नीट बघ तुझं पोरग नीट आहे का? माझं पोरग विठ्ठल सारखं आहे, विठ्ठल रुक्माई तरी बरी असं. काय बाई माणसं तर नावं ठेवत्यात माझ्या लेकराला सुद्धा, म्हणतात काळ आहे, पण माझं पोरग काळा सर देवासारखं, विठ्ठल रुक्माई सारखं. इठोबा काळा आहे त्याला कितीतरी महत्व आहे, तसं माझ्या लेकराला सुद्धा महत्व आहे. जा, त्यांना वाटत असं नाही भेटायचं, पण माझ्या पोराला पोटा पोटा बी आणणार भेटणार. यांच्या वाचून राहीन काय मुड्या वाचून? चल आपला बघू उद्या.
चल.
चल, काय एवढा विचार करायची?
चल घरी घरात चल.
हा. बर चल.
दादा तुम्ही वाटुळं केलं माझ्या असल्या नवऱ्यासोबत माझं लग्न करून दिलं तुम्ही. हे असलं मुलगा पाहिलं का तुम्ही माझ्यासाठी?
तेव्हा चांगले होते या.
काय चांगले होते, काय चांगले नव्हते दादा. एवढं शिकेल सवरून तुम्हाला याच्यासोबत दिलं लग्न करून. बघा वहिनी आता तुम्ही.
अहो ताई, तुम्ही नका टेन्शन घेऊ, बघू आपण काहीतरी करू.
काय नका टेन्शन घेऊ.
आता आम्हाला माहित होतं का हे असं होणार आहे पुढं, आम्ही दिलं असतं का बळ तरी? पहिल्यांदा मस्त चांगलं होतं.
कुठे जाणार आहेत तेव्हा? हे शेवट आपल्याकडे येणार आहेत. चल निवांत राहा 2-4 दिवस आपल्या घरी.
आणि त्यांना आहे ना चांगले आदल घडसपर्यंत त्यांना पाठवायचंच नाही, तुम्हाला सांगते. काम धंदा जो ते पोरग करीत नाही ना, येईनच चट आज ना उद्या न्यायला. काय ती राहणार आहे का बिना बायको?
चला, नका काळजी करतो, बसा बस.
बस ताई.